माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी घेऊन आलो आहे, काय मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, ऑगस्ट हप्त्याची तुमची जी तारीख आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्त्याची जी तारीख आहे ती समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुमचा चौदावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे काय, तर जी माहिती आहे ती समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर आदिती तटकरे मॅडम यांनी ट्वीट करून माहिती दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता की कशा प्रकारे ही माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघा की लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र दिसून येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तसेच जी तपासणी ती सुरू झालेली आहे आणि तुम्ही पुढे बघू शकता सर्व जिल्ह्यांच्या याद्या बघा इथं देण्यात आलेल्या आहे. सर्व जिल्ह्यामधील याद्या ज्या आहेत त्या त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंतर्गत या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. बघा, छाननीमध्ये तपासणीमध्ये लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. तर बघा, तर काय माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढे बघा, ही छाननी होणार आहे आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे आणि छाननी अंतर्गत जे जे काही आहेत लाभार्थी जे अपात्र ठरते त्यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनानुसार जी कारवाई ती योग्य ती कारवाई होणार आहे. परंतु बघा, आता महत्त्वाची माहिती पुढे बघा, जे होणार आहेत ते पात्र महिलांमध्ये महिलांना सप्टेंबरमध्ये आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे का, जाणून घ्या ताजी अपडेट्स आणि संभाव्य तारीख काय. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आर्थिक मदतीचा मोठा आधार ठरलेली आहे. बघा, मोठा आधार ठरलेली आहे. आणि यातच तुम्ही पुढे बघू शकता की सध्या जे आहे सध्या महिलांमध्ये चौदाव्या हप्ता संदर्भात मोठी उत्सुकता आहे. मागील तेरा हप्ते जे आहेत ते वेळोवेळी वितरित झालेले असून सरकारकडून जो पुढील हप्ता आहे कधी जमा होणार याची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. मात्र बघा, मात्र त्या संदर्भात जी अशी माहिती मिळाली शक्यता आहे. बघा, ती माहिती मिळेल अशी शक्यता आहे वर्तवली जात आहे की ग्रामीण भागातील लाभार्थ्यांनीही वेळेवर रक्कम मिळाल्याचा अनुभव व्यक्त केलेला आहे. बघा, काही लाभार्थी त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत रक्कम जी आहे ती थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा दलाल, विलंब किंवा गोंधळ टाळला जातो. लाभार्थ्यांनी आपल्या खात्यातील माहिती अचूक ठेवणे गरजेचं आहे. बघा, कोणताही दलाल जर तुम्हाला मॅसेज ओ टी पी पाठवत असेल तर तुम्ही त्याला शेअर करू नका आणि कोणत्याही दलालापासून याच्यापासून तुम्ही सावध राहा. थेट डी बी टीद्वारे जेव्हा शासन तुमच्या डी बी टीद्वारे ट्रान्सफर करते तेव्हा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येत असतात. ठीक आहे. आणि तसेच पुढे बघा, सरकारची जी भूमिका आहे आणि तयारी काय म्हटली बघा, राज्य सरकारने महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा उद्देश ठेवून ही योजना सुरू केलेली आहे आणि चौदावा हप्ता सुरळीत मिळावा यासाठी आर्थिक विभागाने बँक आणि जिल्ह्यांना बघा बँका आणि जिल्ह्यांना अधिकृत घोषणा अद्याप झाली नसली तरी सूत्रांच्या माहितीनुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या म्हणजे बारा ते अठरा सप्टेंबर बघा सूत्रांच्या माहितीनुसार ही तारीख आहे, बारा ते सप्टेंबरच्या या चौदावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. नेमकी तारीख सरकारकडून लवकरच घोषित होईल. बघा, लवकरच शासनाकडून जी तारीख आहे ती घोषित होणार आहे. त्या संदर्भात ही मोठी आताची गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी जे आहेत त्या नियमानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबतची माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, सध्या सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे बघा, जी तारीख आहे बारा ते अठरा सप्टेंबर दरम्यान तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. बघा, ऑगस्ट महिन्यात आता संपण्यात आजचा श बघा एक तो दोन दिवस उरलेला आहे. बघा, आजचा एक ते दोन दिवस उरलेला आहे आणि लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. जे डी बी टीद्वारे तुम्हाला पैसे येतील खात्यामध्ये ते तुम्ही येणार आहेत आणि जे तुमचे अकाउंट आहे ते तुम्ही ओके ठेवा. डी बी टीद्वारे आधार लिंक ठेवा, बँकेशी तुमचं जे आधार आहे ते आधार लिंक ठेवा. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यात ही तारीख बारा ते सप्टेंबर दरम्यान तुमच्या मध्यापर्यंत हा हप्ता जमा होऊ शकतो. एखादी वेळेस तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोघी हप्ते एकत्रित जमा होऊ शकता. बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोन्ही हप्ते तुम्हाला पंधराशे पंधराशे प्रमाणे हे तीन हजारसुद्धा एकत्र जमा होऊ शकतात. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत जे रेशन कार्डमध्ये तुमचे नाव आहेत ते रेशन कार्ड नाव आणि अंगणवाडी सेविका जे आहे, अंगणवाडी सेविका देत आहे घरोघरी जाऊन चेक करणार आहेत. एका रेशन कार्डमध्ये दोन दोन तीन तीन महिलांचं नाव असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. फक्त एका रेशन कार्डमध्ये एक किंवा दोन महिला असेल तर त्यांना एकाच महिलेला लाभ मिळणार आहे एका घरामध्ये दोन दोन कुटुंबांमध्ये. ठीक आहे, ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. असेच नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. आणि सरकारची जी भूमिका आहे, तयारी जी आहे, चौदावा हप्ता लवकरात लवकर मिळावा यासाठी आर्थिक बँकांना आणि ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्यांना पण आदेश देण्यात आले आहेत, लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होणार आहे. बघा, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळे वेळेवर हप्ता जमा करावा सर्व लाभार्थ्यांना, ही एकच विनंती आहे शासनाला, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो प्रत्येक महिलेला मागे पुढे होत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.